नमस्कार शेतकरी मंडळी, रॉयल शेतकरी बागायतदार या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या कारल्या पिकाचं आपलं जे आपण स्वतः जे लागवड केली 10 गुंठ्याची आणि याच्यामध्ये जे आपला अनुभव आला आहे, आपलं उत्पादन जे एकूण, तर याबद्दलची सर्व डिटेल, लागवड, अंतर, तसंच मल्चिंग पेपर, रोग व्यवस्थापन याबद्दल आपण सर्व डिटेल आज देणार देणार आहोत. तर त्याबद्दल तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट मी घेऊन आलो आहे. तर आज आपला हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर यामध्ये आपण सुरुवातीला बेसल डोस भरला होता, तर त्यासाठी आपण महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट नोट करून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपण या 10 गुंठ्याच्या प्लॉटसाठी आपण 1840ची एक बॅग टाकलेली आहे, पोटॅश MOPची एक बॅग टाकलेली आहे, तसेच गांडूळ खताच्या 10 बॅग टाकलेल्या आहेत, त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट एक टाकलं होतं आणि फर्टेरा फर्टेरा हे 4 किलो कीटकनाशक आपण यामध्ये वापरले. त्यानंतर आपण याला मल्चिंग पेपर आतून घेतलेला आहे. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर आपण याचं विशेष म्हणजे महत्त्वाचं अंतर म्हणजे आपण 5 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. 5 बाय 2वरती आपण याची लागवड केलेली आहे बेसल डोस नंतर. तसेच आपण आता रोप लागवड केली आहे. आपण यामध्ये आपण बियाणं न लावता आपण रोपाची लागवड केली, जेणेकरून आपल्या याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा तुटा झालेला नाही, त्यामुळं आपल्याला आणि पिकाची वाढसुद्धा लवकर झालेली आहे. त्यानंतर मंडप बांधणी जर तुम्ही पाहत असाल तर एवढी आपण सुधारित मंडप बांधणी बांधणी केली आहे. साईडने आपण अँगल मारलेले आहेत आणि वरती सुद्धा आपण याला आडवे बांबू आणि मध्ये वायर टाकलेली आहेत. त्यामुळं आणि विशेष म्हणजे आता आता दोन वेळेस सुद्धा एवढा अवकाळी पाऊस आणि वादळी वारे होते ते तरी त्यामध्ये सुद्धा आपला कुठल्याही कुठेही मंडप आपला पडलेला नाही, तर ते एक आपला प्लस पॉईंट आहे. त्यानंतर महत्त्वाची औषधी आहे त्या काही आपण आणि तसेच आपल्या पिकामध्ये, कारले पिकामध्ये आपण जर व्हायरस आणि डावणी जर कंट्रोल नाही केली तर आपल्याला आपल्या पिकामध्ये खर्चसुद्धा निघणार नाही. तर आपल्याला डावणी आणि व्हायरससाठी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आपल्या पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि बेसल डोसमध्ये आपल्याला पोटॅश भरायचं आहे. पोटॅशची कमतरतेमुळे सुद्धा आपण यामध्ये डावणीचा प्रादुर्भाव जास्त असतो. तर आणि फवारणीचं नियोजन जर म्हटलं तर यामध्ये आपल्याला थोडं ट्रेसर झालं, डेलिगेट, तसंच परफेक्ट या दोन चार औषधाची आपल्याला व्हायरससाठी आपल्याला याची अधूनमधून आपल्या फवारणीसुद्धा ठेवायची. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे डावणीसाठी आपल्याला पाण्याचं नियोजन व्यवस्थित करायचं आहे. पाण्याचं व्यवस्थित नियोजन जर नाही केलं तर आपल्या पिकामध्ये डावणी येते. डावणी आल्यानंतर आपला खर्चसुद्धा निघणार नाही. त्यानंतर एकूण उत्पादन, तर एकूण उत्पादन आपल्या आज या 10 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आजपर्यंत आपल्याला 45 क्विंटल आपल्या हाती उत्पादन आपल्याला मिळालेलं आहे. 4.5 टनाचं जर टार्गेट कंप्लीट झालेलं आहे आणि अजून 5 क्विंटल आरामशीर याच्यामध्ये उत्पादन मिळते. तर 5 टन उत्पादन आपल्या यामध्ये मिळालेलं आहे आणि 5 टन सरासरी आपल्याला 30, 35, 40, 30पेक्षा कमी नाही आणि 40, 45, 50पर्यंत सुद्धा आपल्याला दर मिळालेला आहे. तर अशा प्रकारचं आपलं एकूण उत्पादन आहे आणि स्वतः केलेलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणाची जाहिरात नाही, काही नाही. आपलं स्वतः आपण जे तयार केलं आहे, आपला जो अनुभव आहे तो अनुभव मी तुम्हाला शेअर केला आहे. तर कसं वाटलं उत्पादन, तर नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.